नमस्कार मित्रांनो, एखाद्या देशावरती ज्यावेळी अतिरेकी आतंकवादी हल्ला करतात, दहशतवादी हल्ला करतात, त्यामध्ये पाच पंचवीस नागरिक ठार झाले तरी संपूर्ण देश त्यांच्या त्या दुःखामध्ये, त्या अ, अ, अश्रूंमध्ये सामील असतो आणि सर्व देश त्यांच्या मागे उभा राहतो. त्या दहशतवादी हल्ल्यापेक्षा, त्या आतंकवादी हल्ल्यापेक्षा मोठा हल्ला परवा इथल्या नागरिकांवर झालेला आहे. छत्तीस बंगले इथले पाडले गेले आहेत. मला वाटतं या सगळ्याचा निषेध सुद्धा महाराष्ट्रातल्या, भारतातील लोकांनी केला पाहिजे. आता अंधार पडणारे मित्रांनो, यांची ही सगळी घरं पूर्णपणे डिमॉलिश केलेली आहेत आणि या नागरिकांचं पूर्णपणे आयुष्य उद्ध्वस्त केलेले आहे. दहशतवाद फक्त तो नसतो जो सीमेपारवरून इकडेच असतो. दहशतवाद फक्त तो नसतो जो दोन देशांमध्ये असतो. दहशतवाद तो पण असतो जो गरीब आणि श्रीमंतामध्ये असतो आणि दहशतवाद तो पण असतो की जे सर्वसामान्य नागरिक आणि असा म्हणजे अफाट अधिकार घेतलेले अधिकारी यांच्यामध्ये संघर्ष असतो. आणि या दहशतवादाचे, ह्या आतंकवादाचे बळी हे सर्वसामान्य नागरिक पडलेत.
आमची घरं पाडणारे पण आतंकवादीच आहेत.
हे उदाहरण आहे. हा, येस, की अशा प्रकारचं म्हणजे नोटीस लेखी न देता, त्यांना पूर्ण वेळ न देता बेकायदेशीरपणे त्यांची जी घरं पाडलीत, हे दहशतवादी कारवाईमध्येच इतिहासामध्ये नोंद झालं पाहिजे आणि औरंगजेब आणि निजाम यांच्याच नावांच्या यादीमध्ये इथलं आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्ताचं नाव दिलं गेलं पाहिजे.